हाय हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
ती पोरला जर लय लागा लागला ना ओकिलच घे वाटीवच घे.
तर आज आम्ही चाललेलो आहोत शेतामध्ये भात कापण्यासाठी. ते बघा इकडं सगळ्या लोकांची शेतं भात कापायला आलेली आहेत आणि आम्ही पण चाललेलो आहोत आज शेतामध्ये भात कापण्यासाठी. तरी बघा ही आमची गँग आहे, ही पुढे चाललेली आहे आणि त्यांनी घेतलेली आहे भाकरीची पाटी वगैरे आणि मी घेतलेला आहे रिकामा हंडा. रस्त्याने चालून चालून पण आता दम लागलाय. तर आता आम्ही जाणार आहोत भात कापण्यासाठी. दिवाळी संपली आणि भात कापणी सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये पावसाचं पण मध्ये मध्ये वातावरण येतं आणि पाऊस पण पडायला सुरुवात होते, तर त्यामुळे थोडं थोडं कापायचं आहे. तर अशा प्रकारे चाललेलो आहोत आम्ही रस्त्याने. सकाळचे वाजलेले आहे साडेआठ आणि साडेआठ वाजता सर्व कामं वगैरे आवरून आणि चाललेलो आहोत. तर हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी गावाकडचं निसर्ग आहे. हे बघा हे आमचे कार्टे बघा, दोघं जण माग. ए साईडने या गा गाडी आले बघा समोरून. रस्त्याने पण गाड्या पण चालू आहेत ना. इथं आहे खाली छोटीशी नदी, स्मशानभूमी आहे तिथे. आणि हे बघा नदीचं पाणी वाहत आहे. काय काय इथं फटाकडे वाजवीत आहे का? तर चला बघूया भात कापायचं पोचल्यानंतर. हे बघा कुत्रा पण मस्तपैकी रस्त्याच्या कडे पाण्यात फटाकडा फुटत आहे का. शेतामध्ये काम करण्यासाठी बघा मुली हंडे भरून घेऊन आलेले आहेत, एक हंडा. आणि आता डुगीचे पप्पा पण गेले आहेत एक हंडा आणण्यासाठी. आणि हा बघा हा बसलेला आहे, डुगीने हंडा घेतला आणि आता इकडं झालेले आहे भात कापण्यासाठी सुरुवात. तर आता भात कापून घेतो आम्ही. आहे पाऊस येत आहे बारीक बारीक, तर त्यासाठी पूर्णपणे घाई चालू आहे भात लपवण्याची.
घेऊ देऊ नंतर मग.
तर तिकडं काही जण कापत आहेत आणि काही जण बांधत आहेत. आणि इकडं चालू आहे ताडपत्री खोलायचं काम त्याच्या खाली.
अय अय इकडं या बेड्या, या करा पाणी आला बा इकडं. गोळा नाही करणार पाणी या इकडं आलाय.
वड ना तू, वड ना.
तर पावसाची खूप घाई झाली आहे.
या इकडं पेंड्या गोळा करा. इकडं तुला कादा खाली दाबी दे का तुला चल खुलकं आलाय.
पाणी आला हा पाय. शम.
तर आता आम्ही भात लपवतो.
या पटा पटा ताडपत्री आतरू लागा.
सर्वांची धावपळ झाली आहे. तर घाईघाई एवढं भात आम्ही झाकून ठेवलेलं आहे <laughs> आणि पाऊस पण चालू आहे. तर हे बघा आता परत जे कापलेलं आहे ते बांधायला सुरुवात केली आहे. आणि पाऊस आता यायचं वातावरण आहे. बघा पाऊस गळत आहे, एवढं पाणी असं साठलेलं आहे आणि खूप असं पाऊस येत आहे.
आम्ही काही ना नेऊन टाकू काय?
तर त्यासाठी भरपूर अशी घाई झालेली आहे. डुगी गेलेली आहे जेवण झाकण्यासाठी, त्यामध्ये पाठीमध्ये जेवण आहे. ए नीट जाग ग, नीट जाग ना,
टाकलंय.
जागलाय का? तर हे बघा अशा प्रकारे शेतकऱ्यांची धावपळ असते गावाकड. हे बघा ढग बघा कसे निघले आहेत. काय म्हणते,
डुगाबायला डुगाबाय दिसते म्हणले कशी.
पाच मिनटं पाऊस येऊन बघा किती धांदळ करून गेलेला आहे. शेतकऱ्याची कामं बघा, ताडपत्रीवर पाणी ग्लासने भरून फेकत आहे. ताडपत्रीवरती पाणी साठलेलं आहे ते. एवढं भात जमा केलं होतं आणि पूर्ण पाऊस आला. तर आता ताडपत्रीवरचं पाणी सुकवायचं काम चालू आहे. हे बघा अशी कामं करायला लागतात शेतकऱ्यांना. हे बघा बाकीची गँग भात बांधत आहे, अर्धा आहे सोंगायचं. तर बघा आता आकाश पूर्ण मोकळं झालेलं आहे, काही ढग आहेतच. आणि आता आम्ही एवढं बांधून घेणार आहे आणि त्याच्यानंतर एवढं बडवून घेणार आहोत. त्यानंतर दुपार करायची आहे. टावेल पुसून काढा ना. वातावरण आणि परत पाऊस लागलेला आहे गळायला. आणि आता परम परत जे काही भात कापलेला आणि बांधलेला आहे ते परत ताडपत्रीवरती जमा करायचं काम चालू आहे. अशी दिवसभर पूर्ण घाई चालू आहे. तर किती धावपळ करायला लागते शेतामध्ये. असे जे शेतकरी काम करतात त्यांना. छोट्या छोट्या मुली पण काम करत आहेत.
तर हे बघा, अशा प्रकारे हळूहळू पाऊस येत आहे. परत ढग वगैरे पूर्ण काळे झालेले आहेत.
अरे बाबा, ठेवायचा काय नाही, पण एवढा गोळा करतो ह्या वल्ला भाताची काय हाजा होऊन जाईल. कालचा तो भात तळून पडेल होता का पाव गटेल होता, ह्या वल्ला भात आहे लगेच.
तर परत पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि अर्ध काम केलेलं आहे आणि भात सगळं लपवून ठेवलं आहे. आणि आत्ता करायचे आहे दुपार. आता वाजलेले आहेत पावणे दोन आणि आता जेवण करायचे आहे.
भात वरून राहिले पण हे ना पाण्यामुळे वाला झालं.
तिकडे आहे भाकरीची पाटी, सगळेजण चाललेले आहेत भाकरी खाण्यासाठी.
अरे जमणार नाही. तिला आणू का ताई?
हा आणि इकडंच बसू. तर इथं बसायचं आहे जेवायला.
दाखव मरते का ह्या माणूस आहे ना.
तर खूप असं पावसाचं वातावरण झालेलं आहे, जिथे तिथे नुसतं पाणीच पाणी साठलेलं आहे शेतामध्ये पण. हे बघा, भाताच्या चुडामधून पण पाणी साठलेलं आहे. तसंच आता भात जमा केलेला आहे. इथे आलेले आहे आता जेवणाची पाटी आणि आता जेवण करायचं आहे दुपारचं. पायल आणि डुगीचे चालू आहेत, काम करून दमलेले आहेत ना, मग आता जेवणासाठी हात धुवत आहेत. नाही, पायी धुवून काढा जेवता जेवायला.
आणि ते हे माहिती लगेच त्या फोटो तर टाकायला लागते का नंतर?
का माहिती म्हणजे त्यांचा ऍक्स आहे काय नाही.
तर आत्ता उघडलेली आहे जेवणाची पाटी. त्यामध्ये आहेत भाकरी, डाळ, चपाती, लोणचं,
जरा
हिरवी मिरचीची चटणी वगैरे.
तीन माणसं बसतील म्हणतात त्या गवतो.
तो कोणता ऍप म्हणला
पेप्सी घे बस. हा बसल बस.
पेप्सी तुला जेवायची काय? तुमच्या घरून जेवण नाही आली का?
तसंच होता ना ग मोबाईल मध्ये पाहिलं आहे का नाही?
पेप्सी पण पेंड्या वाहून वाहून दमली आहे.
हे हिंदी काय म्हणतो पाचशे पंचावन्न
काढ ग त्या डब्याला तो टोपली बाजूला.
हा तो झाला का?
डाळ.
टाक बरं वायगुल पाचशे पंचावन्न उतारा येतोय का?
ओपन केला का मग थाटांचा फोटो काढायचा का?
दुगं काप ना, मी कामात आहे ना, जरा बिझी आहे ना इकडं.
तर मस्तपैकी अशी मजा अशी मजा करून
मला नाही वेळ आहे ना कापते.
पड पड ऊन पड जायचं
जेवण चालू आहे. तर आता जेवण वगैरे करतो.
घेऊ का तुम्हाला?
पण
मनगाव.
काय काय तर दम ना तू ताई तिथं दे तिच्या
तिकड डाळ येणार रे काय रे?
हा, तिखट डाळ आहे का?
दा
तुम्हाला नाही पटत का?
ती प- पंढरपूरची पोर होती लहान अशी पेशी सारखी ती ती म्हण- म्हणायची त्या गाण्यात.
गागर घेऊन
<laughs>
लोणचं देऊ का? चपाती घ्यायची का? देऊ का माझ्या डब्याचे टाक ना देऊ.
ताकदवरच मॅम.
बस तिला वय. तुला काय ग?
कमी इकडे.
डाळ नंतर घ्या हा भाता संग.
मला आता
अ, भातात चमचा कुठे ग? उलात नाही भात आणला होता अगं म्या.
खातो काय?
धर धर धर, घेता इकडे.
आली बरं का.
कोण?
मॅम.
तो नाही का तुमच्या एवढा?
तर आता मी घेतलेलं आहे चटणी, चपाती आणि लोणचं.
त्या काय काय तिकडे तेवढं ताटात.
तर आता चालू आहे दुपारचं जेवण.
बरं तुला ताट बरं गेला मी.
गेल्या वर्षी आपण तिकडे झापून जायचो ना जेव्हा.
नाही इकडं. खाऊ नाही तुझं. अवनीत होतो संग तिला आणि कुठं नाही बसायचो ना.
जेवण झालेलं आहे आणि पाऊस पण उघडलेला आहे. तर आता घेत आहे भात बडवण्यासाठी. ढगाळ वातावरण आहेच, पण पाऊस उघडलेला आहे, त्यामुळे आता जेवढं कापलेलं आहे तेवढं बडवणार आहेत
निघाला का? तिच्यात आला असेल नाही तर.
आणि काही बाकीचे भात कापण्यासाठी जाणार आहेत
कोण कोण गाव नमुना
आणि अर्धे जण बडवणार आहेत. त्यानंतर जायचं आहे घरी.
कुठला फोटो?
आता घेतलेला आहे भात झोडायला आणि झालेला आहे संध्याकाळचा टाईम आणि आता एवढं भरून घरी घेऊन जाणार आहोत. तर आता आम्ही आलेलो आहोत चिकन घेऊन आणि आता इथं घेतलेला आहे कांदा चिरायला होत मी लसूण सोला. हे बघा इथं अशा प्रकारे घेतलेले आहे. आता इथं कांदा चिरण्यासाठी बघूया आता काय होत आहे जेवण. चिकनची कुठली अशी रेसिपी तयार होणार आहे बघूया. तर हे बघा घरामध्ये कसं पूर्ण वल्ल वल्ल झालेलं आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, पूर्ण घरामध्ये वल आलेले आहे.
हा.
<laughs> आणि इकडे बघा हॉलमध्ये चालू आहे मुलांचं टी व्ही वगैरे बघणं. छानपैकी अशी एक छोटीशी मुलगी आहे. वरती पंखा पण चालू आहे आणि आता बनवायची आहे चिकनची रेसिपी. तर चला बघूया. तर चिकन बनवण्यासाठी इथे पेटलेले आहे चूल आणि इथे काढलेले आहेत मसाले, कांदा, टॅमॅटो, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक वगैरे सर्व घेतलेलं आहे. आणि यात आहेत अख्खे मसाले आणलेले. तर आता आम्ही बनवणार आहोत बिर्याणी. तर आता बिर्याणी शिजल्यानंतर तुम्हाला दाखवतो.